बदनाम हुए तो क्या हुआ, नाम तो हुआ अशी सोशल मीडिया इन्फ्लुएन्सरची सध्याची मानसिकता दिसून येत आहे. गेल्या आठ वर्षांपासून आपल्या पॉडकास्ट आणि अनेक आगळ्या वेगळ्या कॉन्टेंटमुळे प्रसिद्ध झालेला युट्यूबर सध्या वादाच्या भोवऱ्यात सापडलेला आहे. अनेकांची मनं जिंकणाऱ्या या युट्यूबरला गेल्या वर्षी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते कंटेंट क्रिएटर अवॉर्डने सन्मानित करण्यात आलं होतं. दहा मिलियन्सहून अधिक फॉलोअर्स असणाऱ्या या युट्यूबर कोण आहे आणि त्याने नेमकं असं काय भाष्य केलेलं आहे आणि तो वादाच्या भोवऱ्यात सापडलाय, तेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पण त्याआधी कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, मी प्राची आणि माझ्याबरोबर आहे कॅमेरामन मनोज मांडवकर. Gheun Taakमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आई वडिलांना दैवत मानणारी आपली भारतीय संस्कृती आहे आणि सभ्यता सुद्धा आहे. याच देशातली तरुणाई जेव्हा आई वडिलांबद्दल असभ्य आणि अश्लील भाष्य करते तेव्हा देशातली जनता उफाळून उठते. सध्या हेच घडलंय मोस्ट पॉप्युलर युट्यूबर रणवीर अलाहाबादियासोबत. रणवीर आणि त्याचं बिअर अँड बायसेप्स हे यूट्यूब चॅनल फेमस आहे त्याच्या आगळ्या वेगळ्या कॉन्टेंटसाठी. त्याच्या पॉडकास्टमध्ये तो अनेक दिग्गज कलाकारांबरोबर सेलिब्रिटीज, पॉलिटिशियन्स यांना बोलवत असतो, म्हणून तो अल्पावधीतच फेमस झाला. आज तो वर्षाला जवळपास साठ कोटी कमवतो. हे सगळं तो करू शकतोय त्याच्या फॅन फॉलोईंगमुळे. पण त्याच्या एका चुकीच्या असभ्य वक्तव्यामुळे त्याचे फॅन्स त्याच्यावर नाराज झालेले आहेत. नेटिझन्स त्याच्यावर तुटून पडलेले आहेत. रणवीर अलाहाबादिया समय रैनाच्या india's got latent या शोमध्ये उपस्थित होता. तिथे आशिष चंचलानी, अपूर्व मखीजा, इतर मान्यवर सुद्धा उपस्थित होते. रणवीर अलाहाबादियाना शो मधल्या एका स्पर्धकाला विचारलं की तुम्हाला तुमच्या पालकांना आयुष्यभर इंटिमेट होताना पाहायचं आहे की तुम्हाला एकदा ते इंटिमेट होताना त्यांच्यामध्ये सामील व्हायला आवडेल? रणवीरचा हा प्रश्न ऐकताच samay raina मध्ये पडतो आणि म्हणतो की हे सर्व प्रश्न त्याच्या पॉडकास्टमध्ये रिजेक्टेड प्रश्न आहेत. हा काय प्रश्न आहे? शो मधला हा भाग सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होत आहे. त्याच्या या प्रश्नामुळे समाजात आज इतकी खळबळ माजलेली आहे. रणवीर आणि समयचे फॅन फॉलोईंग तर कमी झालेलेच आहेत, पण या शोवर आणि रणवीरवर पोलिसात तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. एरवी आध्यात्मिकपणाचे झेंडे मिरवणारा रणवीरच्या तोंडी असे अश्लील गोष्टी येऊ शकतात असा त्यांच्या फॅन्सना विश्वासच बसत नाहीये. शोमध्ये अपशब्द वापरल्याबद्दल मुंबई आयुक्त आणि महाराष्ट्र महिला आयोगाकडे तक्रार दाखल करण्यात आलेली आहे आणि पत्रात आरोपींवर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. पोलिसांनी india's got latent च्या खार इथल्या सेट्सवर या संदर्भात चौकशी केलेली आहे. india's got latent सारखा शो लहान मुलं सुद्धा बघतात. जेव्हा हा प्रकार घडला तेव्हा डेस्कवरचे चार लोक आणि प्रेक्षकांमध्ये बरेच लोक यावर हसले असतील. असे प्लॅटफॉर्म्स आणि प्रेक्षक अशा गोष्टींचा प्रचार करत आहेत. हे निर्माते भाषण स्वातंत्र्याच्या नावाखाली काहीही बोलायला लागले आहेत. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी रणवीर प्रकरणात नाराजी व्यक्त केलेली आहे.
हे पूर्णपणे चुकीचं आहे. सर्वांना अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार आहे, पण आपण जेव्हा दुसऱ्याच्या स्वातंत्र्यावर हल्ला करतो तेव्हा आपलं स्वातंत्र्य सुद्धा धोक्यात येतं. प्रत्येकाने आपल्या मर्यादेचं पालन करणं आवश्यक आहे. अश्लीलतेसाठी ही काही नियम आहेत. जर कोणी त्या मर्यादा ओलांडल्या किंवा नियम मोडले तर त्यांच्यावर कारवाई केली जाईल, असा कडक इशारा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेला आहे. रणवीरच्या या कारनाम्यामुळे रणवीरचे जवळजवळ एक मिलियन फॉलोअर्स कमी झालेले आहेत, तर अनेकांनी त्याला डिसलाईक सुद्धा केलेला आहे. रणवीरने एक माफीनाम्याचा व्हिडिओ प्रसारित केलेला आहे. त्यात त्याला कॉमेडी जमत नसल्याचं त्याने वक्तव्य केलेलं आहे आणि त्याला योग्य पद्धतीने त्याचं म्हणणं मांडता आलेलं नाही अशी सफाई त्याने दिलेली आहे. प्रेक्षकांची अशा पद्धतीने माफी मागण्याचं नाटक करून हा सटकण्याचा एक प्रकार आहे, पण यामुळे आपल्या देशाच्या सर्जनशील अर्थव्यवस्थेला धक्का बसत आहे. हिंदी कॉन्टेंटने आज सगळ्या सीमा ओलांडलेल्या आहेत. मराठीमध्ये सुद्धा असे बरेच स्टँडअप शोज आहेत. मराठी भाषिकांकडे हक्काचे असणारे भाडीपा आणि जोश टॉक सारखे प्लॅटफॉर्म सुद्धा आहेत, पण इथे कॉन्टेंट आणि भाषण स्वातंत्र्याच्या सीमा ओलांडल्या जात नाहीत. बिलो the belt content इथे नसतं. या गोष्टीचा कटाक्ष ज्या पद्धतीने मराठीत बाळगला जातो तसं हिंदीत का बरं होत नाही? की व्हायरल होण्यासाठी आज ती काळाची गरज बनलेली आहे. तुम्ही अशा प्रकारचं वादग्रस्त प्रकरण आणखीन कुठे बघितलं आहे का, ज्याचा तुम्ही मनापासून निषेध करता? ते आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.